थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात आपल्याला काहीतरी गरम गरम हवं असं वाटतं किंवा घरात कोणी आजारी अशक्त आहे, तोंडाची चव गेली आहे, अशा लोकांसाठी हे चिकनचं सूप उपयुक्त आहे. काही जण याला चिकनचं सूप म्हणतात, काही अळणी म्हणतात, तर आमच्याकडे याला चिकनचं वरचं पाणी म्हणतात. हे चिकनचं सूप कसं बनवायचं ते बघूया. आपण इथे 0.75 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. सूप करण्यासाठी आपण थोडे खडे मसाले घेतलेत. खडे मसाल्यांमध्ये मुख्यतः 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे घेतले, 2 वेलची, 4-5 लवंगा आणि 15 ते 20 काळी मिरी घेतली. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, धने पावडर, हळद, जिरं आणि चवीपुरतं मीठ. आता हे चिकन आपल्याला उकडून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण कुकर वापरत आहोत. कुकरमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं आहे. तूप चांगलं गरम झालं की मग त्यामध्ये फोडणी करायची आहे. तर आधी फोडणीसाठी आपण 1 चमचा जिरं घातलं आहे. नंतर यामध्ये हे दालचिनी, तमालपत्र आणि हे जे खडे मसाले बाकीचे घेतले ते घालायचेत आणि हे तेलावर परतायचे आहेत. आता यात आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया. आलं लसूणची पेस्टऐवजी आलं आणि लसूण बारीक चिरून घातले तरीही चालतात. आलं लसूणची पेस्ट पण तुपावर छान परतायची, म्हणजे त्याचा थोडासा उग्रवास कमी होईल आणि खमंग वास येईल. आता यात 2 चमचे धने पावडर घातली. हे धने थोडेसे गरम केलेत आणि दळून घेतलेत. त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा पण तुपावर परतायचा आहे, पण कांदा जास्त ब्राऊन करायचा नाही आहे, कांदा कच्चाच ठेवायचा. हां, कांदा परतला की मग त्यामध्ये 1 चमचा हळद घालूया आणि हळद पण आपल्याला या तुपावरच चांगली परतायची आहे. धने आणि हळदीचा खमंग सुवास सुटलाय. आता यामध्ये घालायचं आहे हे चिकनचे पीसेस. हे चिकन आपण फक्त धुवून घेतलं आहे, मॅरिनेट केलेलं नाही आहे. हे चिकनसुद्धा आपल्याला तुपावर 2 मिनिटं परतायचं आहे. यात आता आपण घालायची आहे थोडीशी फ्रेश कोथिंबीर, त्यामुळे ना सूपला एक छान फ्लेवर येतो. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की परत एकदा चिकन छान परतायचं आणि 2 मिनिटं झाकण ठेवायची. तोपर्यंत आपण इथे 5 कप पाणी गरम करत ठेवलं आहे.
आता 2 मिनिटानंतर झाकण काढल्यावर हे गरम पाणी या चिकनमध्ये ओतायचं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, आपल्या सगळ्या चिकनच्या रेसिपीमध्ये चिकन एकदा फोडणीला घातल्यानंतर आपण थंड पाण्याचा कुठेही वापर करत नाही. थंड पाणी वापरलं तर चिकन वातड होतं. आता कुकरला झाकण लावून मस्त 2 किंवा 3 शिट्ट्या देऊया. 3 शिट्ट्या झाल्या आणि कुकरची हवा गेली की झाकण उघडायचं. या अळणीचा रंग पहा, इतका सुंदर आलाय आणि चिकनही छान शिजलेलं आहे. कुकरचं झाकण उघडल्यावरच घरात सगळ्यांना समजतं की आज अळणी मिळणार आहे. फोडणीला साजूक तूप आणि वेलची, खडे मसाले, धने पावडर यामुळे या अळणीला छान चव येतेच. हे जे शिजलेले चिकनचे पीस आहेत ना, तेही चविष्ट लागतात. हे गरम गरम सूप जेव्हा आपण प्यायला देतो ना, त्यावेळेला त्यामध्ये थोडेसे पीस द्यायचे. आणि हे उरलेलं बॉईल चिकन आहे त्याचं मालवणी वाटप आणि मालवणी मसाला घालून मस्त तव्यावरचं सुक्कं चिकन करायचं. हे पौष्टिक असं चिकनचं पाणी पोस्टपार्टम मदर म्हणजेच नुकत्याच प्रसूती झालेल्या किंवा नर्सिंग मदर्ससाठी खूपच उपयुक्त आहे.